लोक जे स्वातंत्र्य लढ्यात कुठेच सामील नव्हते, जे घरी बसले होते, जे इंग्रजांचे खबरी होते, ते आज देशाचे मालक आणि सरकार झालेले आहेत. बरं, ते नुसते मालक आणि सरकार झाले असेल इथपर्यंत ठीक आहे, पण ते आपला जगण्याचा अधिकार छिरून घेत आहेत. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे. या देशाचा कोण मालक नाहीये. We the people of India, आम्ही भारताचे लोक या देशाचे मालक आहोत. ही संविधानातील स्पष्ट कलम संपवण्याचा प्रयत्न, हे संविधानातून आपण या देशाचे मालक आहोत, संसदेपेक्षाही श्रेष्ठ आहोत, हे संपवण्याचं कारस्थान एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या आर एस एसने आखलेलं आहे. आता त्यांना शंभर वर्ष पूर्ण होतात एकोणीसशे चोवीस मध्ये. त्यांना प्रथम त्यांची इच्छा आहे की या देशामध्ये आमच्या शंभराव्या वर्षी आर एस एसचं पंतप्रधान या देशाचा पुन्हा पंतप्रधान व्हावा, ही त्यांची मनीषा आहे. ज्या लोकांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी काही केलं नाही, ज्या लोकांनी या देश स्वतंत्र करताना इंग्रजांना खबरी दिल्या, ते लोक या सत्तेमध्ये, देशाच्या सत्तेमध्ये ठेवायचे की नाही, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. त्याच वेळेला एक महत्त्वाचा भाग आहे, या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व महाराष्ट्राचं होतं, मराठी माणसाचं होतं, महाराष्ट्रीयन गर-, अस्मितेचं होतं, मराठी अस्मितेचं होतं. आणि या मराठी अस्मितेमध्ये बौद्ध येतो, जैन येतो, शीख येतो, मुस्लिम येतो. आपल्या सर्वांमध्ये कुठेतरी भेदभाव करून या देशातला मराठीपण संपवण्याचा पहिला त्यांचा एक कल आहे. आणि हे सगळं जर तुम्हाला जपायचं असेल, संविधान जपायचं असेल, या देशाची आपली प्रत्येकाची मालकी जर संपवायची नसेल, तर या एकोणीसशे चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपल्याला भाजपला संपूर्ण संपवावं लागेल. प्रत्येकाने आपल्या ताकदीने संपवलं पाहिजे. हा देश कुठल्याही व्यापाऱ्यांच्या हातात जाता कामा नये, हा देश कष्टकऱ्यांच्या हातात आला पाहिजे. हा देश हिंदू मुस्लिम करणार नाही, तर मुसलमान सुद्धा आपले भाऊबंद आहेत, त्यांनी सुद्धा या देशामध्ये हुतात्मा पण घेतलेला आहे, बलिदान केलेलं आहे. जेवढे मुसलमान बलिदान होते, बलिदान केलेले आहे, फासावर गेलेले आहेत, तेवढे मुसलमान या भाजपवाल्यांनी, तेवढे भाजपचे कार्यकर्त्यांचे किंवा पूर्वज किंवा वंशज आम्हाला दाखवून द्यावे, आम्ही हरतो आणि त्यांच्या मागे त्यांच्या पक्षात जातो. अशफाकुल्ला खान पासून आपण सुरुवात करू, भगतसिंगच्या बरोबर सुरुवात करू. सर्व स्वातंत्र्य सैनिकांमध्ये मुस्लिम होते. मुळात मुस्लिमांना आप-, मुस्लिम आपले स्वतः आपले देशाचे शत्रू नाही, पण हा देश एकत्र आणण्यासाठी, हिंदूंना भडकवण्यासाठी मुसलमानांना खोटा शत्रू म्हणून निर्माण केलेला आहे. आपली ही आपसमधली दुश्मनी, हे मुसलमान कुठून सौदी अरेबियामधून आलेले नाहीत, या भारताची संतान आहे. मर-, ज-, जन्म घेताना पण त्यांनी इथंच घेतलाय, मरताना पण ते माथा या भूमीला टेकूनच मरणार आहेत आणि या मातीतच मिसळणार आहेत. त्यामुळे या खोट्या वैऱ्याला आणि खोटं वैर पेटवलंय त्या पै-, त्या वैऱ्याला आपण खतपाणी घालायचं नाही. आपण सारे बांधव आहोत हे आपल्याला आपल्या प्रतिज्ञेने सांगितले आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेले आहे. या देशात लिंग, धर्म, वंश, जात आणि काही कुठलाही फरक न करता जो या मातीत जन्माला आला तो या देशाचा नागरिक आहे. हे आपल्याला जपण्यासाठी संविधान जपलं पाहिजे. म्हणून आपण सर्व जात पात भेद सगळं विसरून, लिंग विसरून आपण भारतीय आहोत आणि हा भारत भारतच राहिला पाहिजे. कुठल्याही धर्माचा हा देश होता कामा नये, बौद्ध धर्माचा सुद्धा हा देश होता कामा नये. मी स्वतः बौद्ध आहे, पण मी असं कधीच म्हणणार नाही की हा देश बौद्ध धर्माचा झाला पाहिजे. कुठल्या मुसलमानाने म्हणता कामा नये हा देश इस्लामचा झाला पाहिजे. कुठल्या हिंदूने म्हणता कामा नये हा देश हिंदूंचा झाला पाहिजे. हा देश या देशात जन्मलेल्या सर्व भारतीयांचा आहे आणि तो भारतच राहील, एवढं बोलून मी थांबतो. मला खूप अचानक.